बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
नमस्कार, मी प्रसाद फणसे. मला तुम्ही नेहमीच छोट्या पडद्यावर, मोठ्या पडद्यावर एक ॲक्टर म्हणून पाहत आलाय आणि आपले प्रत्येकाचेच कुणी ना कोणी हिरो असतात, पण जे पडद्यावरती असतात. पण माझा मात्र एक असा हिरो आहे जो पडद्यावरचा नसून पडद्यामागचा आहे. सांगू कोण? माझे वडील शशिकांत फणसे.
हा माझा मुलगा प्रसाद फणसे. आत्ता जरी तो आता मोठा शांत वाटत असेल तरी लहानपणी तो फार द्वाड होता. शाळेतसुद्धा वर्गात बसला तरी बाहेर वर्गातनं बघा, शाळेत शिकवतात बाई, पण हा वर्गातनं बाहेर बघायचा, झाडाचे पक्षी प्राणी, किंवा शाळा सुटल्यानंतर डायरेक्ट घरी यायचा नाही, तो शाळेत खेळत बसायचा. मग आम्हाला शोधत तिथे जायला लागायचं, तिथून घरी आणायचं मग त्याला. आणि किंवा वाडीत स्वतः प्रथा हीच होती, त्याला जेवणाखाण्याची शुद्ध नसायची, तो खाली खेळत बसणार. मग 8 वाजले की आम्ही त्याला शोधत आणायचं. मी न जेवता सुद्धा तो झोपलेला आहे बराच वेळा. आणि माझा त्यांनी ओरडा जास्ती खाल्लेला आहे, फटके पण खाल्लेले आहेत.
मी नावाप्रमाणे मी प्रसादही घेतलेला आहे.
<laughs> आहे आहे आहे.
पण बाबा, आता मी सिनेमात आहे किंवा सिरियल्समध्ये काम करतो, पण मला आठवत आहे मला आणि ताईला म्हणजे जयश्रीला तुम्ही रामायण नावाचा सिनेमा पाहायला नेला होता.
हो, बरोबर. जयश्री, होय, हो, बरोबर आहे.
त्याची एक आठवण खूप छान आहे, ती सांगा ना.
बरं, त्यावेळेस म्हणजे मी रामायण सिनेमात आम्ही तिघांना घेऊन गेलो होतो. माझी पुतणी आहे मोठी, तिला. आणि तिथे ते लढाईचे सीनवर आले, त्याच्यात ह्याला घाबरायचा. मला सिनेमा चालू असताना घरी घेऊन यायला लागलं.
घरी घेऊन यायला लावलं आणि मी त्याला घरी सोडून परत थिएटरमध्ये गेलो पुतणीला साठी. आणि पुतणीला घेऊन जेव्हा घरी आलो तेव्हा हे महाशय घरी सोडलेलं असताना आमच्या बाहेर असं पटांगण होतं, त्यात खेळताना पडला, इथे फाटला आहे त्याच्या.
इथे खूण आहे ती अजून.
मला लगेच हे सिनेमाच्या तिथनं आम्ही घरी आल्यानंतर मला लगेच त्याला GT हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला लागलं, टाके पडले.
आम्ही तेव्हा गिरगावात राहायचो. बाबा सेकंड शिफ्टला, ते महिंद्रा अँड महिंद्रात नोकरी करायचे, तेव्हा सेकंड शिफ्टला समजा कधी जायला निघायचे तर मी शाळेतून आलेलो असायचो. तर मी ज्या कपड्यात असेन त्या कपड्यात त्यांच्या मागे धावत सुटायचो अगदी नाक्यापर्यंत. मग माझ्या मागे आजी आजोबा माझी आई मला पकडायला धावायचे. म्हणजे बाकीच्या राहणाऱ्यांना कळायचंच नाही यांच्या घरात नक्की चाललंय काय. वडील पुढे चालले, त्यांच्या मागे मुलगा धावतोय, त्याच्या मागे त्याची आई त्याची आजी धावतीये. हा एक नेहमीचा ठरलेला सीन असायचा आणि ते सगळे लोक तिकडचे एन्जॉय करायचे. आणि दुसरी गोष्ट मला आणखी एक आठवते, म्हणजे ती आठवणच आहे. गिरगावातच सका पाटील उद्यान आहे, ज्याला जपानी गार्डनसुद्धा म्हणतात. तर एकदा तेव्हा मी खरं तर फार लहान होतो, खेळता खेळता वडिलांनी मला उचलून घेतलेलं होतं आणि त्यांचा पाय निसटला आणि ते पडले. पण पडताना त्यांना असं जाणवलं की ते मी हातात आहे आणि ते पडतायत आणि जर ते पडले तर मी त्यांच्या पोटाखाली दाबला जाईन आणि मला इजा होईल. तर त्यांनी तो प्रसंगावधान राखून मला हलकंच बाजूला केलं आणि त्यांचा तोल जाऊन ते पडले आणि त्यांचा उजवा हात फ्रॅक्चर झाला. आजही त्या हाताला त्यांना नीट तो हात वापरता येत नाही. म्हणजे मला वाचवावं म्हणून त्यांनी स्वतःचा हात मोडून घेतला. आज तो हात त्यांना नीट हलवतासुद्धा येत नाही. पण त्या क्षणापासून किंवा थोडं मला जाण आल्यापासून मला जाणवायला लागलं की वडील किंवा आई किंवा आपले जे स्वतःचे नातेवाईक असतात, जवळचे नातेवाईक असतात, ते आपल्यासाठी एक संरक्षक भिंत असते. जे जसं एखादा पक्षी आपल्या पिल्लांना आपल्या घरट्यामध्ये छान संरक्षण देतो की आजूबाजूचा कुणाचाही त्यांना त्रास होऊ नये, ती जाणीव मला वडिलांनी त्यावेळी जे काही त्यांच्याकडून जे आपसूक झालं त्यामुळे मला ते जाणवलं. या बाबतीत मला एका लेखकाचं वाक्य खूप छान वाटतं, ते असं आहे, I realise how my father was right when my son told me how you are wrong. म्हणजे माझे वडील कसे योग्य होते हे मला तेव्हा कळलं जेव्हा माझ्या मुलाने मला सांगितलं की तुम्ही कसे चूक आहात. म्हणजे आपण जेव्हा त्या जागी जाऊन बसतो ना, जेव्हा आपण उदाहरणार्थ वडील होतो तेव्हा आपल्याला ते कळतं की अरे त्यावेळी आपल्याला जे वडील सांगायचे, बाबा सांगायचे ते बरोबर होतं, कारण आपली त्यामुळे प्रगती झाली पाहिजे, आपण समाजात नीट वावरलं पाहिजे, आपला छान उद्धार झाला पाहिजे, केवळ याच कारणासाठी ते असतं. आणि या बाबतीत मी खरोखरच माझ्या बाबांना हॅट्स ऑफ म्हणतो, सलाम आहे.
माझ्या घरी मी खरं सांगतो, मी माझ्या आईला घाबरायचो. आई माझी शाळेत शिक्षिका, त्यामुळे अशी एक कडक शिस्त म्हणतात तशी, म्हणजे मनाने प्रेमळ, पण मुलांवरती चांगले संस्कार व्हावेत, ते चांगले व्हावेत याच हेतूने ती कडक असायची. म्हणजे मी खोटं बोलायचो नाही किंवा मी असा घाबरायचो. पण वडिलांच्या बाबतीत मात्र याच्या अगदी उलट. म्हणजे मी वडिलांना दबून असायचो. दबून म्हणण्यापेक्षा एक आदरयुक्त भीती असायची. पण एक जसा मित्र असतो ना की हक्काने आपण काही सांगावं. म्हणजे तुम्हाला सांगतो की मला पतंग उडवायला खूप आवडायचे, क्रिकेट खेळायला खूप आवडायचं, ढप्पर खेळायला खूप आवडायचे. तर ज्या क्षणी माझं ते हरवलेलं असेल, संपलेलं असेल, त्याच्या दुसऱ्या क्षणी मी न सांगता माझे बाबा ते आणूनसुद्धा द्यायचे. किंवा सिनेमा, हो चल घेऊन जातो, हॉटेलमध्ये जायचं आहे चल ना जाऊया, एवढ्या तत्परतेने हे सगळं असायचं. मी त्यांना नेहमी तत्पर सेवा असंच म्हणतो. पण मला माझे बाबा मात्र खूप मित्रासारखे आजही वाटतात हे आवर्जून सांगतो.
मला दोन मुलं, प्रसाद हा मोठा मुलगा, माझी मुलगी वैशाली, ते आता पुण्याला लग्न होऊन झालेली आहे. त्यांच्या दोघांच्यामध्ये फरक असा काय झालेला नाही, त्यांच्यात 5 वर्षाचा फरक डिस्टन्स आहे. पण दोघांना आम्ही एक समान, मी ह्याला घेतलेली गोष्ट तिला नाही असं नाही, तिला पण ती गोष्ट मिळायची. म्हणजे असा आम्ही भेदभाव कधीच केला नाही की हा मुलगा आहे ती मुलगी आहे म्हणून, कधीच नाही.
मी जेव्हा नाटकं करायचो कुठेही सोसायटीत किंवा बाहेर, तेव्हा पडद्यामागचा मुख्य सूत्रधार म्हणजे माझे बाबा असायचे. म्हणजे सेट लावण्यापासून किंवा एखादी प्रॉपर्टी आणण्यापासून, कुणाला कॉस्ट्यूम काय हवा आहे त्यांना, म्हणजे पैशाची बॅग सांभाळण्यापासून, म्हणजे सांगायलाच लागायचं नाही. आणि कधीही ते असे समोर चमकोगिरी करतायत असंही नाही, कुठेतरी एका कोपऱ्यात उभे असायचे, सगळं काम त्यांचं स्वतःहूनच केलेलं असायचं. आणि हा गुण माझ्या मते मी त्यांच्याकडून नकळत घेतलेला आहे की दुसऱ्याला आपण जर आपलं जे आहे ते देऊ शकलो किंवा दुसऱ्याकडे जर काही कमी आहे आणि आपल्याकडे ते जास्ती आहे तर आपण त्याला काही मदत करू शकलो, आणि ते सुद्धा थोडं पडद्याच्या मागे राहून, तर ते जास्ती अपील होतं असं मला तरी वाटतं. मला माझ्या वडिलांचा आणखी एक गुण असा आवडतो की त्यांची सकारात्मक दृष्टी. मी आजपर्यंत त्यांना कधीच नर्वसच पाहिलेलं नाही हो. म्हणजे मलासुद्धा काय काय वेळा अशी एखादी फेज येते की अरे काम कमी आहे रे सध्या, किंवा हा रोल मला मिळायला पाहिजे होता रे, किंवा बाहेर लोक असे का वागतात, असे बरेच प्रश्न मलासुद्धा पडतात. पण आजपर्यंत माझ्या बाबांना मी असं डिप्रेस झालो आहे किंवा काय असं कधी पाहिलेलंच नाही. कधी असे कायम असे एन्थुझियास्टिक, उत्साही, कधी पाठीवरती अशी थाप मारणार, अरे काय हे करतोय, चल कर, मी आहे. त्यामुळे आपला उत्साह कायम द्विगुणितच होतो. मी नथुराम गोडसे या नाटकात काम केलं होतं, महात्मा गांधीजींचा रोल केला होता. मी स्वतः गांधीजींना कधीच पाहिलेलं नाही आहे, पण जेव्हा पहिला प्रयोग शिवाजी मंदिरला झाला आणि ते मला आत भेटायला आले तेव्हा त्यांचे डोळे भरून आले होते.
त्यांनी मला फक्त मिठीत घेतलं. आबा म्हणाले की प्रसाद, मला असं वाटलं पाहताना की प्रत्यक्ष गांधीजी आज संवाद साधतायत, गांधीजी स्वतः बोलतायत आणि ही एक अभिनेता म्हणून मला मिळालेली सर्वोत्तम पावती आहे असं मला अगदी मनापासून वाटतं. आणि हीच अशीच पावती असते की जी आपल्या घरच्यांकडून मिळते आणि ती खरीखुरी असते. आणि त्यामुळेच मगाशी जसं मी म्हटलं की एक वडील म्हणा किंवा आई म्हणा, एक संरक्षक भिंत असते जी ज्या कवचामध्ये आपण आपल्याला स्वतःला खूप सुरक्षित समजतो आणि आपण बाहेरच्या जगामध्ये अगदी मोकळेपणाने त्यामुळे वावरू शकतो. आजही मला कुठलंही छोटं मोठं काम असेल तर मी हक्काने फोन करून किंवा बाबांना बोलावून सांगतो की बाबा मला वेळ नाही आहे तर प्लीज तुम्ही हे काम कराल का? आणि मला खात्री असते हे मी विचारायची पण गरज नाही, ते करणारच. आणि हे असे माझे बाबा हे मला मिळालेत हे तर मला माझं सुदैव आहेच, पण माझी परमेश्वराकडे अशीच प्रार्थना आहे की हे असेच वडील सगळ्यांना मिळोत की ज्यामुळे तुमची भरभराट होईल, तुमच्या पाठी तुमच्या डोक्यावरती कायम आशीर्वाद राहतील. बाबा मला
अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम.
हा जाहिराती, सिनेमाचं डबिंग किंवा याच्या हे करतोच, त्याचबरोबर त्याला मिसशिप करायची कधी जर हे आली तर कधी तो फोनवरनं तो माझा आवाज काढून घरी फसवतो लोकांना की बाबा बोलतायत असं असं सांगितलं आहे काम म्हणून वगैरे. किंवा तो आता बाकीच्या त्या कोणाचं सगळ्यांचे डबिंग करतोच निर्णयाच्या, पण सचिन तेंडुलकर आणि दादा कोंडके याचा तो आवाज अगदी हुबेहूब काढतो. तर जरा प्लीज त्यांना काढून दाखवतो ना.
हाय गाईज, ॲक्च्युली मी तिकडे खेळत होतो आणि खेळल्यामुळे मला तसं दमायला झालं, त्यामुळे मी येऊ शकलो नाही. पण तुम्हाला सांगतो, आपले बाबा, आर फादर, आपले बाबा, he is the secret of my energy, thanks, असा सचिन बोलतो. तर दादा कोंडके असतील तर ते त्यांना आई प्रिय आहे.
हे आहे अगे माझ्या मागे सगळे सांगतात आईवरती बोल, आईवरती बोल. अरे आईवरती काय बोलणार, मी आपल्या बाबांवरच बोलणार. आपल्या बाबांवर म्हणजे माझ्या बाबांवर. <laughs> आहे.
हा आपला कार्यक्रम बाबा आणि मुलगा यांच्या नात्यावरती आधारित आहे. बाबा माझे मगाशी म्हणाले की मी कधीकधी फोनवरती त्यांच्या आवाजात बोलून मिसचीफ करत असतो, तर बाबा कधीकधी त्यांच्या नातवंडांवरती रागवतात. तर ते रागवले की एक टिपिकल व्हॉईसमध्ये बोलतात, तो मी प्रयत्न करतो कसं बोलतात ते.
अगं सानिका, तुला सांगितलं ना इथे बसू नकोस. रोहन, अरे तुम्ही ना मुलं म्हणजे ना, अरे सा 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 सांडलं पाणी, पाणी सांडलं. रडू नको,
परत चेंज होतात.
तुला चॉकलेट हवं का? घेऊन जा. म्हणजे मला सगळं मान्य आहे. हो हो हो, बस बस. अगं ते पडलं ना तिकडे.
बाबा मी बऱ्यापैकी केला की काय ते तुम्हीच सांगू शकता.
केला केला, बरोबर केला, बरोबर केला. <laughs>
पण काही असलं, मी आवाज जरी काढला असला बाबांचा तरी बाबा जसे आहेत बाबांप्रमाणे जर मला होता आलं तर मला ते जास्ती आवडेल, हे मी खात्रीलायक सांगतो तुम्हाला.
आजुदा आणि बाबांपैकी तुम्ही विचारलात कोण आवडतं तर जे आजुदांच्या घरी जातात ते आजुदा आवडतात आणि बाबाच्या घरी म्हणजे आमच्या घरी असल्यावर बाबा. बाबा असं कसं सांगता येईल की बाबा मला इतका आवडतो इतका आवडतो, पण का आवडतो? प्रत्येकालाच आपले बाबा आवडतात, तसंच आहे. पण काही काही खास क्वालिटीज आहेत त्याच्यात की ज्या ॲक्च्युली लोकांनाही आवडतात, माझ्या मम्मालाही आवडतात. खरंच म्हणजे असेच बाबा असावेत, कॉमेडियन, कारण सगळे लाड पुरवतो माझा.
सगळे लाड पुरवतो.
पण तुला तुझा बाबा मित्र वाटतो की बाबाच वाटतो असं काय सांगता येईल तुला?
आधी बाबाच वाटायचा, आता मित्र वाटतो.
हा माझा मुलगा रोहन, मी आता बाबांच्या जागी बसलो आहे. जो मी मुलगा होतो तो आता बाबा झालो आहे. त्यामुळे माझ्या बाबांनी जे माझ्या बाबतीत केलं तेच करायचा मी सुद्धा माझ्या मुलाच्या बाबतीत प्रयत्न करतो. पहिली गोष्ट मला वाटतं की मी एक वडील म्हणून त्याला माझी भीती वाटता कामा नये कधीच. एक मित्र वाटलो पाहिजे की हक्काने मला त्याने सांगितलं पाहिजे, बाबा मला हे पाहिजे, बाबा चल ना आपण तिकडे जाऊ. हां, पण जेव्हा गरज असेल तेव्हा मी अवश्य त्याला सल्ला देतो किंवा हे सांगतो पण रोहन हे करता कामा नये किंवा हे केलं पाहिजे. पण एक कधीही असं वेगळं वाटलं नाही पाहिजे की हा आपलाच आहे, आपल्यापेक्षा मोठा आहे, अनुभवाने मोठा आहे. त्यामुळे माझा कायम एक मित्रत्वाचाच हात त्याच्या खांद्यावरती असतो. या तिघांनाही लहानपणी आजोबा म्हणता यायचं नाही, त्यामुळे ते आजुदा आजुदा म्हणायचे आणि आजही एवढ्या मोठ्या वयाचे झाले तरी ते आजुदाच म्हणतात आणि ते सुद्धा लाडाने तेच ऐकून घेतात.
We love you आजुदा.
हे माझं मुद्दल आहे आणि ही सगळे व्याज आहे.
उन्हात तापविली ती काया, उन्हात तापविली ती काया, दिली आम्हाला शीतल छाया. आशिष वर्षावाने चिंब चिंब केले, असे हे जीवन धन्य धन्य झाले. असे हे जीवन धन्य धन्य झाले.
अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम.